khandesh agro khandesh agro. ते कोणाचे काका? काय सांगताय जोडीचे?
मला सांगता नाही हो.
काय सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
दाताला कसे आहे?
दोन नंबर
दोन दोन दहा आहे का? कामाला कसे आहे?
गाडी वक्कर.
गाडी वगैरे चालू आहे का? फायनल किंमत किती काय देशाल मग?
फायनल देऊ ना सत्तरपर्यंत.
सत्तर देशाल का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं का.
बोललं त्यांचा मोबाईल नंबर द्या.
हा घेतो. हे बी आहे का तुमचे? तिथे किती सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? ते दादाला कसे आहे?
दोन दोन दहा दे.
चार चार दात आहे का ते?
दोन दहा चार दहा.
दोन दात चार दात आहे का? तिथे काय फायनल किती द्याल मग?
होऊन जाईल ना कमी जास्त व्यवहारमध्ये.
यावर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल का? कामाला चालू आहे काय?
हो, चालू आहे गाड्यावर.
गाड्या वगैरे चालू आहे. आणि तो
तो शर्यतीचा आहे आणि शेती कामाचा पण आहे.
तो शर्यतीसाठी आहे का? त्याचे काय सांगताय?
त्याचे एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. दाताला चार दात आहे मित्रांनो. हा शेती कामासाठी पण चालू आहे आणि शर्यतीसाठी पण चालू आहे. ज्यांना पण शर्यतीसाठी बैल पाहिजे त्यांनी संपर्क करू शकता काका त्यांना. हा शर्यतीसाठी एकदम आहे. चार दात आहे मित्रांनो, एकदम एक नंबर वासरू आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ना नाही रे.
नाना आहे रे.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पन्नास सत्तावीस बेचाळीस.
पन्नास सत्तावीस बेचाळीस.
कुठले आपण?
इथलेच गावात.
इथलेच आहे का? व्यापारी आहे का?
हो, व्यापारी.
व्यापारी मित्रांनो बघू शकता, ज्यांना पण घ्यायचे असतील त्यांनी काका त्यांना संपर्क करा. एक नंबर बैला इथे एक नंबर बैला आणतात ते. दर शनिवारी हा बाजार भरत असतो.